लाईटीने एक डोकं पिकवलंय. अरे किती किती तास झाले असतील लाईट गेलेली, तासही कळत नाही मला. हा माणूसही कुठे गेलाय काय माहिती. लाईटीचं बघावं, घरातलं काहीतरी बघावा, ते नाही बघायचं, फक्त गावातच हुंदडायचं कळत या माणसाला. नुसता ये इकडून जा तिकडून ये, ती इकडून तिकडून जा. येड्या माणसावर नुसता हिंडतच राहतो.
होय, अरे काय एकटीच बडबड करते, काय आलंय?
येड लागलंय मला. लाईटीचं बघा ना तेवढं.
अरे ते वायर म्हणलं दोनदा सांगितली.
दोनदा सांगितलं मग तुम्ही बघा.
बरं काय नसली तर नसली लाईट, काय कर तू लाईटीच? घरात गॅस आहे, घरात गॅस आहे, घे पेटून.
अहो काय येडे बिडे काय, मग गॅस असला म्हणून काय करायचं? दिसलं तर
म्हणजे काय कर म्हणलं स्वयंपाक बीप का तू नको पेट, तू पेटून घेतलं माव कसं व्हायचं, मला कसं होतं बेकार होईल.
पेटून घेऊ काय मी? कसं होतंय?
तू पेटून गेला मी जिवंत मरण.
तुम्ही काय जिवंत नाही मारायचे, आज चांगले जीवन जगात आणि उलट.
हम्म मग अरे तुझ्या हाताखाली जगणं म्हणजे तुला सांगतो फाशी घेतलेलं चांगलं.
मग घ्या ना,
नाही, ती वेळ येणार एखाद दिवशी, पण बघू.
हा घ्यावात मग बघू. लाईटीचं बघा, ते पंचायती नाक करू दुसऱ्या.
टीव्ही बघायची अडली असन, मालिका जळाल्या, दोन मालिका पळून गेल्या, कोण कोणाची बायको कोणा संग गेली, कोणाच्या आईने कोणाला मारलं, कोणाची बहीण कोणा संग गेली, कोणाचे राडे कोणा संग, हे बघायचं असतं फक्त.
मग एवढं माहिती होत ना, काल एवढं उरकलं.
तेच उरका असेल त्याच्याकरताच लाईट लागते. नसली दोन दिवस तर काय मरशील काय? आता वायर महिना ना बी चिकटूक मला जाऊन
चिट्ट मला नका सांगू, पण मला लाईट पाहिजे.
नाही तर जा तू बाहेर आला, तिकडे लाईट आहे.
काय संबंध बाहेर लाईट
मग तिकडे लाईट येत, लाईटच येणार तर काय करू का बरं?
मला नाही माहित, लाईटीचं बघा तुम्ही. मला मालिका बघायची. माझ्या मालिकामध्ये ती माहिती का राशीची मालिका होती, काल तिने भाजीत मीठ जास्त टाकलं होतं, ते त्यांच्यात काय झालंय ते बघायचं मला. तिच्या सासून खवळली का नाही.
अरे लाईटच नाही तर मग आता मी तरी काय करणार? ते वायर मनी आहे ना,
तुम्ही ते लाईटीचं बघा, मला माहित नाही. माझी मालिका गेली ना, माल काय करमत नाही मला माहिती का, काही सुधरत नाही असं होतंय. उद्या काय होईल, उद्या काय होईल असं होतंय माहिती का.
काय होईल उद्या?
ते मालिकांमधलं डोक्यात राहतंय ना.
उलटा अंधारा असल्यावर मला बरं वाटत, उद्या काय होईल, उद्या काय होईल, उद्या काय होईल.
काय होईल उद्या,
अरे या मालिकेने मग अख्खा प्रपंचच वाटोळ झाला ना.
काय परपंचाचं वाटलं केलं तुम्ही,
लेकरू बाळ व्हाय ना, बाया रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत मालिका बघती, तर गडी झोपी जातो.
मग काय करायचंय?
काय करायचं म्हणजे
वावटपणा करता उगा. मला माहिती लाईटीच बघा, उठा
सांगत त्याला मी आला तर बघतो, नाही तर गेला खाट्यात तिकडे तुझी लाईट बी. मी वाईटकलोय आता.
लवकर सांगा,
लवकर सांगा म्हणजे ती लागतच नाही का?
नाही तुम्ही जाऊन तिथे बसा.
लागझुक बी नाही करत का?
जागजूग करते नुसती. आणि त्या
अरे मग जागजूक करते मला कुठं तरी आपल्याच घरात प्रॉब्लेम असेल.
ते मला आहे तुम्ही प्रॉब्लेम ते तुम्ही तुमचा बघा.
काय करणार बरं, मी ते वायर मला देतो पाठवून,
वायरमॅनला पाठवून द्या, तुम्ही कुठे जाता?
मी देतो मग मा लगेच येऊ का त्या संग, तू कर ना नीट नाटक त्याच्या पद्धतीने,
बर लवकर लगेच पाठवून द्या, लगेच.
लगेच पाठवतो. हा हा चल जाऊ मग, येतो मी दुपारून, तो वायर म्हणून बघन ते काय करायचं.
हा हा ठेवू का मग?
ठेवू का मग, जाऊ का मग? ठेवू का म्हणजे मग हा थोडा मेसेज होता.
काय फोन फोनच्या नादात आहे काय?
कोणाचा मेसेज?
गावातून मेसेज येते पोरांचे, लवकर जायचं, मला कार्यक्रम आहे आज.
ठेवू का मग? कसं म्हणले तुम्ही?
हा ते ठेवू का येऊ का समजून घे जराशी. तुला नाही, तुला मालिका बघायला नाही, तुला लागली पागल, तुला लागलं याड मालिकेच, त्याच्यामुळे तू तू म्हणली, मी का म्हणलं का ठेवू का?
काय मी ठेवू का म्हणले का तुम्ही ठेवू का म्हणले? मी म्हणले होय.
हा त्याच्यामुळे तू भरमीच झाली सध्या.
खरंच झालं असेल तसं.
तुझ्या मेंदूत सगळ्या मेंदूत पाणी झाले.
सगळ्या
हा सगळे दोन चार मेंदू असते तुला, दोन चार, मला एकच आहे झाला. तुला तुला चार आहेत, चार, इकडे एक इकडे एक इकडे एक इकडे.
मला दोन चार काय? तुम्हाला काय माहिती?
हा मग चार मेंदूची बाई.
काय माहिती बाई.
जाळ झाला तो.
काय म्हणले?
काय नाही, जाळ करून घे म्हणलं, तिकडं पाणी तापायला ठेव, लाईट नाही तर.
निघा, पाणी तापायला ठेव.
घरी आहे का नाही का ना ना हो ना ना ही नोकरी अशी की पा भिखाऱ्यावानी काय ना ना आहे घरी
कोण आहे? काय काय नाही येत.
आई
काल आले?
ते लाईटीचं काय
हा ती लाख लुक तेवढं घ्या बघून.
ते जाऊन दे ना, ते बिल बिल भरा ना मग.
बिल बिल भरायला लावायला लागले का? इथलं लाईट नाही घरात आमच्या, ती बघा आधी बिल भरायला चालले.
ती लाईट नाही आम्हाला माहिती, लाईट कशामुळे नाही तुम्हाला कळतं का?
कळतं का म्हणजे? मग आम्हाला कळलं, तुम्हाला काय विचारलं असता मी?
आपण तुम्ही बिल भरा ना तुम्ही, तेव्हा लाईट येईल ना. तुम्ही कुठं कुठं भरलं भरलंय बिल
मग भरले ना बिल, आता कोणती बिल राहिले भरायचे? कुठं भरलंय बिल? एखाद्या महिन्याचं राहिलं असेल लय तर लय.
तुम्हाला कळतं का? आठ महिन्याचं बिल राहिलंय.
आठ महिन्याचं
तुमचा नवरा कुठं बिल भरतोय त्याला विचारा जाऊन.
ते जाऊ द्या, तेवढं लाईटीचं बघा पटकन.
हा हे बघा काय नाही तसलं नाही जमणार. लाईट लाईट बघा ना आलो मी आज, जर बिल नाही दिलं ते कनेक्शन कट करणार मी सगळं.
तसलं नाही जमणार म्हणजे मग कनेक्शनला हात तर लावून बघ, तो टंगडच मोडते मी.
हा माझं हे दिसतंय का याच्यावरती किती महिन्याचं बिल राहिल्यात?
हा
किती महिन्याचं बिल राहिलं? ही ही काय
आमचं नाही ते नाव.
टोक्यात लागली काय बाई? हम्म बाकीचं मला काय सांगू नका, ते बिल पहिले ते भरा तर ती कनेक्शन जोडून देतो.
बिल बिल काय माहित नाही. ते बिल भरते ना आल्यावर चट पहिले ते कनेक्शन जोडून घ्या पटकन.
घरचं आहे का काय? घरचं नवऱ्याला सांगायचं ती कर ती कर ती कर, ही सरकारी काम आहे, ती बिल भरून घ्यायची तेव्हा ती लाईट येईल.
नवऱ्याला सांगायचं म्हणजे ती बिल भरते, तुम्ही पहिले लाईटीचं कनेक्शन नीट करून घ्या.
नाही ना करणार ती, तसं कसं होईल?
ते कनेक्शन नीट केल्याशिवाय मी पण बिल भरत नसते.
तू कोण आहे?
अय नीट बोलायचं, तू फी बोलायचं, नीट बोलायचं.
सरकारच्या पुढे आहे का काय तू? आम्ही आतापर्यंत मी नीट नीटच बोलत होतो ना, आतापर्यंत मी नीटच बोलत होतो.
हा मग नीट बोलायचं माझ्या संग, तोंड सांभाळून बोलायचा.
कोण आहे काय तीच मार खाणी काय काय काय
काय तीस मार खाणी बघायची का? बघायची की तीस मार खाणी का? नीट हा हिसाबात राहायचं.
तुम्ही कोणाच्या हात उचलताय?
नाही तर ना तर टंगड मोडून हातपाय मोडून गळ्यात घालीन.
तुम्ही कोणाच्या हात उचलताय हे जरा डोक्यात ठेवा.
कोणावर हात उचलले माकडा? कोण आहे तू? चालला सांगायला मला.
लाईट नाही आलं ना मग तुम्हाला तुम्ही तिला का सांगू आम्हाला असली ना रोज भेटतात काय तुमच्यासारखी असली रोज भेटतात आम्हाला.
ती लाईटी जोडून दे पहिले, नंतर शायनिंग दाखव. चालला मला सांगायला. कोण तू? का मती बंद आहे का डोक्यात? मी तुला सांगितलं लाईट जोडून घे म्हणून.
मग ते म्हणते मी काय मग ते म्हणते करंट बसल्यावर करंट कुठून कडून कसा करंट बसतो म्हणजे एकदा मग कळन, मग अंधार झाला ना मग कळन.
ते आम्ही आमचं बघू, ते पहिले बघून घे लाईटीचं बघ, ती बाकी नको उरकू मला.
लाईटच काय भरायचं, लाईटचं बिल भरायचं आणि कनेक्शन लगेच होतं.
मी लाईटीचं कनेक्शन जोडल्याशिवाय बिल भरणार नाही.
नाही ना जोडीत मी जोडीत नाही, नाही जोडणार.
हा का नाही जोडत? जोडावं लागल,
काय संबंध जोडायचा? पैसे द्यायचे. अरे बाई हात काढ, ते नवरा बिवराला दाखवायचं मला.
जोडावंच लागल नीट. हात काढ पीत काढ नाही करायचं, जोडून देते पहिले, नंतर शायनिंग दाखव.
जोडून दे का नोकर काय करता मी?
नोकर मग तू नोकरच आहे, तुला पैशावरच बोलावलंय आम्ही आता नोकर म्हणून.
पाटकोनी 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 ना बिल टाकायचं आणि लगेच लगेच जोडून.
रुबाब नाही करायचा इथं, रुबाब करायचा नाही अजिबात. ते जोडून घे पटकन.
रुबाब कोणावर करते तू?
तू नीट नीट हा नीट बोलायचं माझ्या संग.
तू रुबाब तू रुबाब कोणावर करते? सरकारी कर्मचारी सोबत रुबाब रुबाब
कर कर्मचारी, अरे माकड तोंड तुला कोण म्हणन कर्मचारी?
मी मागाड तुम्हीच आता वेगळी तुला म्हणू का मग आता?
हा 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 राहू दे.
ते आपल्या आम्हाला मी आम्ही बायला नाव ठेवत नाही.
हा ना, दिसतय दिसतय.
आपल्या अवतारा का बघावं एकदा, आरसा आहे ना आपल्या घरात, बघायचं त्याच्यात.
हा आमच्या घरात आरसा आहे की नाही ते पहिले लाईट जोड, लाईट जोड.
मग ते त्याच्यासाठी लाईट लागल ना आधी.
हा मग त्यासाठीच म्हणलं लाईट जोड,
नाही नाही मग लाईट आहे ना, बिल भरा लगेच लाईट.
आधी लाईट जोड मग आम्ही बिल भरू.
नाही जमणार ते, दा जात नसतं मी दारात आजच्याला.
नाही इथंच धरणं दारून बस.
बरोबर बस म्हणजे काय ते ते पैसे कामच नाही माझं.
हा बस मग मांडी घालून बस. हा बस मांडी घालून, बावट माणूस आहे तू.
ना ना आला ना बघतो मी त्याच्याकडं. याला फोनच लावतो. म्हणजे काय बेकारी बेकारी आहे का काय दारात येते ना. ना हॅलो,
बोला ना.
अहो ते तुमच्या घरी आलोय मी, काय भिकारी दारात उभा राहिलोय, बिल भरायची का नाही तुम्हाला?
बरं दोन बिल
आणि तुमची बायको बार धाव धाव येते माझ्या अंगावर.
तिच्यापाशी काय गेले तुम्ही मारायला राव, मला इकडे माझी गाडी घ्यायची तेवढं काय डोकं लावलं.
मला काय स्वप्न पडलं काय तुम्ही कुठेही?
हाताने शिन नाही तर शिन करून घ्यायचं काय म्हणला.
तिला नीट सांगा, नाही तर ना तुरुंगात जाऊन बसावं लागेल.
बर बर सांगतो सांगतो.
बिल का भरणार आहे?
बिल भरतो उद्याच्या उद्याच्या भरतो.
हा उद्या भरताय का नक्की?
हो
बघा बरं का, मी जातोय मग आता.
हो शंभर हो जा.
ठीक आहे, उद्या भरतो ना आज भरतो करता का आठ आठ महिने बिलच बरे नाही.
अय लाईट जोडायची नसेल लगेच निघायचं काम कर. चल निघ निघ चल.
कोण थांबायला त्या दारात? तो नीट राजा नाही जाशील तिकडे बारक्या भावात
ए चल निघ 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 चल.
यांनी पडलेले.
आलंय बीक माग दारात, आलंय शायनिंग दाखवायला. अय कुडून कुडून येते खापर तोंडी, काय अवघड आहे.
अय वैशू,
हा ग बाय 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 ये बस. हात दुखायला लागले बाय माहिले आज.
अगं कसलं कालवा होता तुझ्या इथं? करे भांडण लागले होते काय?
माही वय माही ना असं होतं, तू इकडे तुला सांगते.
हा
वायरमॅन लय हाणला आज, लय हाणला, हात साफ करून घेतला आज म्या.
काय म्हणली? अगं बाई तू वायरमॅन ईडी झाली काय? तो करी नक्की आता.
केस करीन
आता तू गेली, आता तुला जेलमध्ये जाऊन बसावं लागतंय.
नाही ग, तसं काय नसते.
अगं त्यांच्यावर हात उचलल्यावर कारवाई होती, माहित नाही का तुला?
कारवाई
सरकारी नोकरीवाले आहेत ते.
मग आता काय करू?
येडे. आता काय करू म्हणजे जाऊन बसायचं जेलमध्ये.
ए बाई जेलमध्ये इथं माझ्या घरात कोण बघन, इडी का काय?
तुला एवढी कशी अक्कल नव्हती ग त्याला हाणूस तर?
काय अक्कल नव्हती. अगं मला वाटलं मग मी नवऱ्याला रोज आणते तसंच हाणलं त्याला बी.
लय शानी. बरं ऐक, आता मी माझी मैत्रीण म्हणून मी तुला सांगते, तू काय कर आता, असा बाबाटा कर की त्याने माझा हात धरला म्हणून.
होईन का सक्सेस?
मग तुला तू ना माझ्या डोक्याने चालत जा कधी पण.
हा तसं बी माझा नवरा नव्हता घरात म्हणून. हा काय खाती ग तू?
तुमच्या आणि काही नाही खावं लागत, त्याला चांगलं अन्न खावं लागतं,
चांगलं पण नेमकं काय प्रकारचं?
शुद्ध एकदम गावरान अन्न खावं लागतं.
तूप टाकून
तूप टाकून खाल्लं ना म्हणजे ते पचत पण आणि डोकं पण चलत पण.
दिसतंय आता तूप टाकून खाती म्हणलं डोकं चलतच असणार तुझं.
हा मग
मग आता तसंच करू म्हणते का?
तुम्ही नेमकं काय खाता, कोणतं अन्न खाता?
आम्ही खातो. आता काय सांगू तुला कसं खातो.
तुम्ही तूप टाकून खाताच नसताल.
नाही तर तूप टाकून खाल्ल्यावर कसं व्हायचं मग, आमचं डोकं जास्त फास्ट चलन ना.
हम्म. तुम्हाला गावरान खाताच येत नाही ग, म्हणूनच असं फुगलेत तुम्ही.
हा गावरान आता आम्हाला गावरान भेटतच नाही. एक काम करते मी, यांना फोन लावते.
लाव लवकर, येड्यावानी करीती.
हॅलो कुठे आहे?
बोल. काय रे साधा कदा तू माय मग किटकिट लावती कामांदा, म्हणजे घरी आलं का तीन, बाहेर आलं का तीन, कुठं गेलं का नुसता फोन माग फोन फोन, जस काय मी इकडे पळून चाललोय कुठं.
अहो पळून नाही चालले, पण आता मी काय केलंय तर तुम्हाला काय सांगू.
काय केलं, काय वार केला काय घरात लाईटीचा,
घरी या म्हणा,
अं, बार नाही केला. तुम्ही घरी येता का मी तुम्हाला सांगते.
काय झालं,
घरी या,
सांगायचं होतं काहीतरी, घरी सांगितलं असतं बरं झालं असतं.
काय कोणी हातपाय धरले काय तुम्ही?
हा हातच धरलाय
कोणी
वायरमॅननी.
वायरमन?
हा ते वायरमॅन आला होता ना, त्याने माझा हात धरलाय.
त्या वाड खाऊची एवढी मजा गेली का हात धरायला बाई?
बघा ना तुम्ही घरात नव्हते, त्याने माझा हात धरला.
बरोबर थांब, मी सरपंचाच्या कानावर घालतो त्याला आहे ना, त्याची बदलीच करून टाकू. दोन मिनिट थांब, त्याशिवाय मजा नाही.
खरंच करा बदली, आजच्या आजच करा त्याची बदली.
हा लगेच सरपंचाला फोन लावतो मी, थांब.
घरी या.
घरी या तुम्ही पटकन.
आलो आलो.
हा ठेवू का?
हा.
बरोबर बोलले ना?
तुला तर इज्जतच नाही, नवरा तर तुला गाडीची किंमत देत नाही.
अगं गप्प बाई, इथं किंमत झाली, तू काय किंमत करती येडी का काय?
हा तुला कोणी येऊन काही बोलून जातय.
कोणी कस काय काय बोल मग नवरा नवरा बोलणार,
मग आता नवरा बोलतोय म्हणल्यावर आता ते वायरमॅन काय, वायरमॅन तर किती फडाफडा बोलत होता, मी सगळं ऐकलंय.
तू बोललेलं ऐकलं ना, हाणलेलं नाही ऐकलं काय?
अगं हाणलेलं म्हणून तर तुला सांगते ना, अक्कल काही घाण ठेवली का?
दलिंद्र मानाची.
सांगितलं ना तुला, आता हाणलं म्हणू नको ना.
हा ते बी खरंय.
बावळट कुणी काढली, झालं सांगून.
झालं का सांगून? घरची काम आवरली का?
बाई हिचं
तू कान लावूनच बसली असती का गं माझ्या घराक?
अगं पण तुझं मी किती भलं करून राहिले.
नाही भलं केरतीये मान्य आहे बरं का मला, पण माझ्या घराक कानच लावून असते का? आमच्या दोघांचे भांडणं झालं लय पटकन येते पळत तू.
अगं मग
गा माझ्या इथं काही जरी भांड जरी पडलं ना बाई गाय गाय तरी पळत येते तू. मला लय बाई लय काळजी तू नाही का?
मला ना मज्जा, अगं काळजी पण वाटते पण मज्जा पण बघायला तेवढीच येते माहिती का.
मग म्हणून तुला विचारलं, म्हणून तुला मागाशी विचारलं होतं काय खाते तू.
आमच्या घरात भांडणं नसतात कधी. अन्न
चांगल्या प्रकारचं खात असेल लय, तूप टाकून ना.
शुद्ध शाकाहारी, तूप टाकून एकदम कालू कालू खायचं का तुला?
कालू कालू खाती?
हा
नको मला नाही माई एवढी नाही, नको बाई नको.
चल देऊ का तुला? लई आहे पाठीमाग अन्न.
काय पाठीमागं ठेवता काय तुम्ही?
मग माझं घर पाठीमाग आहे ना,
हा हा माझ्या ध्यानातच नव्हतं. झालं असलं जाय निघ.
जाऊ का आता?
चांगला सल्ला दिला त्याच्याबद्दल मी तुला जेवायला बोलवीन गावरान तूप टाकून.
नको बाई नको, आमच्या घरी लई मोठं आहे, तुलाच पाहिजे नसेल तर देते.
आम्ही लय चांगल्या प्रकारचं अन्न करून घालीन.
हो सरपंच, काय राव गाव तुमच्या ताब्यात दिलं वाटोळ झालंय राव पुरं.
ना ना काय म्हणताय? काय झालं नाना आता?
काय सांगायचे राव तुम्हाला. अहो ते वायरमन काय ते वायरमनची बदली कर राव तुम्ही, धड लाईटी नीट नेटके बघत नाही.
काय झालं?
आणि दुसरी गोष्ट, आज तर माझ्या बायाचाच हात धरला तिने.
हे नसेल काय
अहो खोटं बोलतो काय मग, आता बायाचा फोन आलता मला.
मग ती बुटावर फार इतकी मदत केली का त्याची.
अहो लय बेकार आहे ती, आता काय कळा मला नेमकी. त्याला सांगितलं होतं लाईट चेक करून तेवढं लाईटीचं लाग करते बघ, ते मला बिल भरा बरं, म्हणलं बिल भरितो, पण तरी पण त्याने झिजक मारती, बायको रडती माही घरी.
हम्म. ना नाही तुम्ही म्हणताय जर खरं असेल ना त्याला आहे ना चांगलाच बघू मग त्याच्याकडे.
हा त्याला तू नाही फोन कर, तुम्ही त्याला बोलून घ्या लगेच इथं. ते काय होतंय मोकार घोळ नको व्हायला, हाताने शिन नाही शिन, हे असले माणसं नाही ठेवले बरे, माहिती का तुम्हाला. आज माझ्या बायकोचा हात धरला, उद्याच्याला कोणाच्या बायकोचा हात धरीन तू. तो काय वायरमन आहे का कोण आहे?
हॅलो वायरमॅन, कुठे आहे तुम्ही? अहो, काय राव बोलताय तुम्ही? या पटकन इथे चला. ही नाना आल्यात माझ्याकडे. चालतंय या लगेच लगेच या पटक्यास घरी या आमच्या. या पटकन या चला. नाना आल्यात ती काय सांगा त्यात राव, या पटकन.
अहो, त्याला काही लाज नाही काय नाही, असं कुठं असतं का बिलापायी काही करायचं म्हणल्यावर ही कोणची पद्धत आहे राव?
ए बावळटच माणूस आहे. लयच आते केलंय राव त्याने.
हा नाही तुम्ही त्याची बदली करा राव, ती प्रत्येक बायाला असं दम.
हात हात धरतोय म्हणजे डायरेक्ट हात नसेल धरला.
आता काय खोटं बोलतो, माझ्या बायकोच फोन आलता मला. काय तुम्हाला लय जादा झालं काय?
काय झालं?
बिल भरण्याशी मतलब होता ना तुमचा, आणि मग बिल भरतो म्हणलं होतं ना तुम्हाला मी,
हा मग
ओ वायरमॅन
काय झालं?
तुम्ही डायरेक्ट बायकोचा हात धरता, पण ही कोणची पद्धत झाली?
आता हेच ऐकायचं राहिलं.
ना ना डोकं बिकं फिरलं काय तुमचं?
अहो डोकं काय फिरलं, खरं सांग, माझ्या बायकोचा फोन
काय राव वागताय तुम्ही?
काय राव ते आ- माझ्या
आलता मला.
तुमचं काय काय माहिती काम करा ना, काय बायांचा हात धरायचा केलं तुम्ही?
देवा शपथ राव मी तसलं काम
बायांचा हात धरायची ही कोणची पद्धत आहे राव तुम्हाला?
एक झापड टाकू का?
नाही. मी एक काम का तुम्हाला,
हो सरकारी कर्मचारी आम्हाला माहिती त्यातलं तुमच्या हात नाही.
आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही काही बोलत नाही, तर तुम्ही उलटा दुरुपयोग करायला लागले
हा नाही तुम्ही तर मार खायच्या लायकीची माणसं आहेत राव.
तुम्ही एक काम करा, मी ना कशाची शपथ घ्यायला तयार आहे आणि तुमचं मार बी खायला तयार आहे.
काय शपथ घ्याल तयारी
मी असं करणार नाही, कधी केलं पण नाही. हा माझी आणि त्यांची किरकिर झाली
काय ते
आहे का?
त्याच्या मी तुमचं फोन तुम्हाला फोन केला ऐका.
किरकिर झाली मग काय मुळे झाली? याच्यामुळे झाली असं ना हात धरला काय
भरतो म्हणलं होतं ना बिल मी.
काय झालं?
असला कुठं वामठ्यापणा असतोय.
हात बी धरला नाही मी, हात धरला नाही अजून बी ऐका.
मग काय केलं?
सरपंचाने सांगितलं एका मिनिटात बदली होईल बरं का तुमची साहेब, तुम्हाला मी सांगतो.
बदली नाही याला डायरेक्ट तिकडं सीमेवर नेऊन टाकू काश्मीरला.
मी जर हात धरला असेल ना मी घरी बसाय तयार आहे, बदली बी नका करू माझी. मी नाही मी मी ते काय म्हणा ना त्यांचं काय आहे?
हात पण ती म्हणती फोनवर हात धरला म्हणून.
त्यांचं काय आहे मग ती त्यांना याड लागलं काय काय म्हणा
त्यांचं काय आता तुम्ही होता का बघायला? मी म्हणतोय मी नाही, मी नाही माझं,
बघा
अरे बायको माई आहे, तिने मला फोन करून सांगितलं मा हात धरला म्हणून, तू कुशाल म्हणतोय नाही धरला म्हणजे.
पण तिने बघ बघाय कोण होतं मला
अरे कोण नव्हतं बघायला, मग ते खोटं सांगेन काय?
बघा म्हणजे तिला याड लागलंय.
ती मी सांगतो ना, ती काही सांगते, खोटं बोलते ती, मी नाही धरला.
आता आम्ही कशाहून समजू तू खरं बोलतोय?
तुमचं तिचं कसं काय तुम्हाला खरं वाटतंय, यांचं कसं काय खरं वाटतंय तुम्हाला?
खरं म्हणजे मग त्यांची बायको येईन ती बाई माणूस खोटं बोलतो काय?
मी ना तुमचं काय बी ऐकाय तयार आहे मी जर तसं केलं असं.
बरं आमच्या शेजारी ती निशा राहते, तिला विचारायची का?
हा तिला विचारू आणि
तिला आवाज ए निशा,
बोलून घ्या बरं तिला.
अ निशा,
आणि जर खरं असेल ना तो या बघतोच मग तुला सुट्टी नाही भाऊ.
तुम्ही काय बी करा बा, तुमचं आहे ना तुमच्या पुढे हात पाय टेकलं, तुम्ही बिल द्यायना वरून आरोप लावताय काय बी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडीफार तुम्हाला.
बिल दे ना म्हणजे तुमच्या आहे का लाईट टाइम देतात बिल, अडचणी आहेत घरातल्या.
अहो आमचीच लाच काढायला लागले तुम्ही. आम्ही बिल आम्ही तर आमच्या जीवावर जगत आणि आमच्या लाच काढत म्हणजे तुम्ही एक ध्यानात द्या, तुम्ही कर्मचारी द्या आमच्यामुळे इथं.
आणि मग तुम्ही माझा माझा एक
काय तुम्ही फुकट पगार घेत नाही.
काय
काय बोलताय आणि काय
मला आवाज
काय बोलावं काय
ब-
दिला का?
तुमच्या पुढं मलाच काय कळणार.
हा ते काय नानांचं काय खरं आहे का ते?
काय ते तिचा हात धरला गेली
हा, हात धरलाय
काय खोटं बोलत काय कोण कोणच्या दृष्टीने?
ऐ, तुला का बावळट झाला काय बार?
मी पण पाहिलं. मी मा मी पाहिलं एका तिथून लपून पाहत होते मी.
पण नव्हतं राव नाना तिथं, तुम्ही आहे काय
एका मिनिटात नोकरी घाली मी केस करू माहिती आहे का?
कोणच नव्हतं नाना.
अहो सरपंच, एवढी मोठी बाई आहे पण हातात धरला हो त्या बाईचा ह्यानी.
तुम्ही दोन मिनिटात नोकरी घालवा, काय विषय नाही. अय बाई तुला का नीट बोलला का?
ना धरला असा
तुला पण काय घरी का आहे का नाही काही?
आ- तुला अक्कल आहे का?
तुझा भाऊ सम काय
लगा आमच्या समोर तुला का असं म्हणतो एका
अक्कल आहे का? अक्कल तुला? हा,
तुझा भाऊ समजून जरा वाग जरा, तुझा भाऊ
बाईला भाऊ समजा.
भाऊ समजून गप नको सांगू.
असंच हे केला असतं का?
मागच्या महिन्यात माझी पण वायर कट केली होती तू, नको सांगू. माझं पण असंच केलं होतं.
हा तुम्ही बिल नाही भरले, वायर कट करा, कनेक्शन तोडा,
हा,
हा आज हात धरायला लागला त्याने.
काय म्हणणं नाही आमचं. तुमची तुमची प्रॉपर्टी तुम्ही काही करू शकता.
अहो, कुशल तुमच्या बायकोचा हात धरला त्यांनी.
मी तुम्हाला अजून बी सांगतो, तुम्ही काही बी करा, मी तुमच्या बायकोचा हात धरला नाही नाना, लक्षात घ्या तुम्ही.
नाही ह्याच्या बघावं लागणार आहे मग.
आणि तू कन काही पण नको सांगत जा, तुझी बाई म्हणून एक इज्जत करतो मी.
काय काय येड लागलं काय तिला?
मी नोकरीवर पाणी सोडणारा माणूस आहे, मला गरज नाही नोकरीची.
प- पाणी नाही तुला कटोर घेऊन
खरं बोलायचं, खरं
ते सांगू नका, वाचा वाचा आरोप करताय माझ्यावरती.
हिंडावं लागेल. लय वर तोंड करून बोलतोय.
खरं बोलायचं, खरं.
हे नोकरी जाळ झाला तिकडे दिन फेकून मी.
काय आमच्या बापास तोटा होणार आहे? तू आज बायांचा हात धरायला लागला आणि दे दे तिकडे फेकून ती बघत.
काय व्हायचं म्हणजे काय, उद्या काही सांगायला लागला तुम्ही, उद्या म्हणता ना की आज झालं तसं झालं.
मग तू आज बायांचा आमच्या गावात हात
बरं तू नाही म्हणतो ना हात धरला,
मी सांगतोय
धरतोय.
आणि चल तिच्याकडे.
ना तर चला ना मग,
चल हा, चल.
हा, चल चला
चला
चला.
आणि जर असं ना तुला उलटा टांगून तिकडे बाहेर नेऊन टाकू.
मी यायला तयार आहे. असं नाही मी ह्या घरात, मला आहे ना आता ह्या गावातच नाही राहायचं, मी ह्या गावात
हा राहायचं नाही तुला,
अहो
राहत नाही.
तुला नोकरीवर नाही ठेवायचं.
तुम्हाला आम्ही गावातच ठेवणार नाही, इथं गावातच नाही ठेवणार.
हा अय, तू खरं सांगत खरं झालंय ना?
मला तू आहे ना एक बाई असून मला नव्हतं वाटत तू
हा, खरं झालंय, मी
मग
अशी बोल.
पाहिलंय.
नाही, मग बघू याच्याकडे.
नीट नीट वागत जा जरा. बघाय सुद्धा नव्हती ही, कोण नव्हतं तिथं.
आम्ही काय वागलो म्हणजे? मी माझ्या दारातून बघितलं, हात धरलाय तुम्ही, ती वरडत होती एवढ्या मोठमोठ्यानी.
बघितलं ती सांगते इकडून बघितलं बघाय नव्हतं म्हणतो.
मी सांगतोय ना माझी किरकिर झालती, पण मी हातबीत धरीन काय
गप्पा नका सांगू खोटं, चला तिच्याकडे.
ना ना याचं काय करायचं ना तुम्ही ठरवा.
चला तुम्ही घरी चला. नाही ना
याच्याकडे ना बघू
तुम्हाला नाही रे,
तुम्ही घरी चला.
मग.
तुम्हाला बिल नसली द्यायची ना तसं सांगा, पण तुम्ही
नसते म्हणजे
अहो बिल लगेच भरी तुम्ही.
असला आरोप नका. मग तुम्हाला फोन केलता ना मी
मग माझ्याकडे यायचे तुम्ही घरी काय जाय गेल
फोन केलता मग काय?
घरी गेल.
तर पडा लाईट गेली, लाईट गेली मला बोलून घ्यायचं ना.
आणि दिलं काय? तुम्ही काय मारता का सुपाऱ्या घेतल्या काय लोकांच्या? म्हणजे बिल नाही भरलं की लगेच बायांचा हात धरायचो काय तुमच्या?
अहो तुम्हाला तरी पटलं पाहिजे, तुम्ही सरपंच आहे गाव.
आता आता लय तोंडाला चांगलं येते आमच्या, म्हणजे बिल नाही भरली की बायांचा हात धरता काय तुम्ही? तुम्हाला आहे ना तुमची
धरलाच नाही ना राव, धरला नाही राव.
बरं याच खरं आहे का तिचं खरं आहे?
तुमची हा हा,
खरं खोट. चल तुम्ही घरी
हा चला ना तुम्ही.
चला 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 मग ह्याच्या काही ना बघू जरा.
चला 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 या या सरपंच.
चला ना ना चला बरं.
अय
काय झालं नेमकं आता?
काय केलं यांनी?
हात धरला त्याने माझा.
बघा, मी सांगितलं होतं ना.
काय म्हणते ती?
अय
आता इथे येऊन काय म्हणणार ती तीच म्हणणार आहेत राव. तुम्हाला मागाशी तीच सांगितलं तुम्हाला काय आता.
अय सारमाड तोंडे बाई एवढी मोठी उगाच रडती काय?
आता मला काय बोलायला शिल्लक राहिलं नाही.
तुला झापटावू एक.
तुम्हाला काय करायचे तसं करा बुवा, माझे करा कारवाई करा, काय करा.
नाही आम्हाला कारवाई करावं लागेल तुमच्या बिलाशी संबंधित.
नाही नाही ह्याच्या काय ना
आणि मग तुम्ही असं काही
आता काय होतं माहिती का, असं नोकरी करताना आम्हाला असं त्रास होते आम्हाला माहिती, पण आम्ही असं वागतच नाही. आम्ही आमच्या नियमाने वागतो आणि आम्ही तुम्ही
काय म्हणला तर तुला?
अय, तुझं राहू दे. ऐ, हे नीट सांग, यांनी खरंच केलं का तसं?
काय नाही म्हणले.
ह्यो शासकीय कर्मचारी.
हा खरंच मी आहे ना, तुम्ही काय म्हणले वायर याला लाईट लाईट जोडायला, मी फक्त म्हणलं लाईट जोडून घ्या ती आतली. मला म्हणे तो नवरा कुठे? म्हणलं नवरा नाही, नवरा बाहेर गेला. म्हणे लगेच हात धरला त्यांनी माझा.
नाही नाही, एक काम करा ना, तुम्ही तुमच्या जागेवर माझ्या जागेवर तुमचा भाऊ आहे म्हणून विचार करा आणि म्हणा खरंच हात धरला.
अय बावन बहीण, तू काय लागा सरमार तोंड्या काय सांगतो
तुम्ही दोन मिनिटं ऐका.
धरून तर गेले ना आता.
नाही राव धरला ना ना मी मी काय मी तुम्हाला ओळखीत नाही का?
मग नाही रे, कस काय ओळखायचा विषय नाही, पण असं कुठं असतं का? तुमची पद्धत बिलापुरतं बोला बा, बिल भरून भरून टाका तुम्ही, कनेक्शन कट करून टाका.
अहो मी माझ्या डोळ्यांनी ह्या ह्या डोळ्यांनी पाहिलंय, किती खोटं बोलता.
तू पण पाहिलं ना ग, तू आली होती का नाही?
हा हात चांगला धडधडीत धरलाय तुम्ही आणि नाही म्हणून पडतोय.
अहो चांगलं शासनाचा माणूस आहे राव.
हा
नाही नाही
ना नाही, बायांचं मान आहे स्वभाव याच्या, म्हणजे शासकीय माणूस आहे. थोडं अजून थोडी चौकशी करावं लागेल. नाही हे काय रडणं नाही काय काय नाही केस नाही त्याची फार वाट लावून टाकू आपण,
नाही केस करून टाकू ना आपण. हा
केस आहे ना, तुम्ही वाटला माझी, पण ही मी जर हे खरं निघलं ना, मान आणि मान आणि गुन्हा दाखल करणार सरपंचाला
खरं असेल तर हा. फार वाट लावून टाकू त्याची. त्याला न्यूजवाली बोलून फार जाम करून टाकू.
खर
हा तू करू काय
सुद्धा गावात.
काय नाही करा तुम्ही
करायची,
हा
आमच्या गुन्हे दाखल, पण आमच्या बायाच्या हातात धरले
तो लागला बायांचा हात धरायला.
तुम्ही तुम्हाला वाटत
तुम्ही.
मान आणि
असेल ही का वायरमॅन आहे ही का असंच बोंबलत हिंडतंय, तुम्ही धरलाच नाही,
मान हानीच्या धमक्या देतो आणि बायांचा हात धरतो का इथे येऊन? धरला नाही
अरे
विषयच नाही.
ही बाई काय ओळख
पण कशावर प्रूफ आहे धरला नाही म्हणून?
कशा प्रूफ आहे मी धरला?
ते दोघी जणी म्हणतात माझ्याकडे प्रूफ आहे.
अहो या बायांचं काय घेऊन बसला नाना तुम्ही?
काय
अय बाई खरं बोलते का तू?
बायांचं काय घेऊन बसला?
मग आम्ही
खरं सांगते, अहो, तिने पण पाहिलं ना.
घे बरं ना ना नाही शपथ घे बरं.
खोटं कशाला बोल.
ह्या बाईनी ह्या बाईनी याच्या आधी एक वायरमॅन आलता,
कस काय नानाची शपथ घेईन मी?
ए, काय ना शपथ कस काय घेईन म्हणजे काय मग
त्याचा बी तसंच कांड केलाय, मला माहित नाही का?
तुमच्या बायकोचा हात धरलाय आणि तो कसं बोलतोय मला बघा.
अहो हिने तीच केलंय, माझाच मित्र होता तिथं, मला या गावात गेला जरा सांभाळून राहतो.
बायांची काम लय अवघड झालं.
तुम्ही मला नका सांगू.
मा तर डोकंच बंद झालं.
म्हणजे तुम्ही माझ्यावरच हे करा.
अहो तुम्हाला मी चांगलं ओळखतो,
बघ तुझ्यावर पण आळ घेतोय तो माणूस.
हा बघ ना.
तुम्हाला मी चांगला ओळखतो, माझ्या जोडीदाराने मला सगळं सांगून ठेवलंय, असं असं होतंय या गावामध्ये. तुम्हाला मी नाही
म्हणजे आमच्या बाया काय आबळ चाळ घेतात गावात,
हा
हा तेच ना.
आपल्या गावाला नाव ठेवायला लागले, उद्याच्याला सगळं जगच आपल्या गावाला नाव ठेवीन.
काय त्याची काय आवड झालंय ना ना कोणाला तरी विचारावं लागेल, नेमकं
हा
बिल वाचवाय तुम्ही ना कुठं पण साक्षी मोक्ष करा, मला आहे ना काही हरकत नाही.
बघावं लागेल काय. मला ते बायांचं
मला आम्ही आत्ता या ठिकाणी निघायला तयार आहे माझ्या घरी, काय हरकत
तू या घरी जाणार तर कुठं जा, पण आम्हाला तर आता तू काय काय बर मला काय
ना ना तीस
नाही. तुम्ही जी मानता ती मान्य आहे मला.
माहिती
तुमचं जर हात धरला असेल ना बाईचा, तर तुम्ही जी मानता ती शिक्षा मान्य आहे.
आता लय आणू तुला आम्ही.
हा ना, की मी कुठं नाही म्हणतोय. हा ना.
अं, ना ना काय झालं?
काय येईन धरला हात, बिल मागायला आला
हा सौरभ आहे ना इथे शेजारी,
कुणी?
हे काय येईन वायर म्हणे
नाही नाही, खोटे
खरं आहे काय?
खोटे.
खोटे. मी होतो पलीकडं.
हा
अय बाई काय सांगतोय तू?
ही विषय काय झाला, वायरमॅन आला इथं बरं का.
हा
हा दोन मिनिट
वायरमॅन इथं आला, वायरमॅननी बिल मागितलं. तुम्ही घरी नव्हते, तुम्ही कुठेतरी गावात गेलते बरोबर.
हा हा
वायरमॅन आला, वायरमॅन बिल मागत होता. बिल मागवून द्या, बिल द्या म्हणला, तुमचं कनेक्शन जोडून देईन. ह्या बाईने वायरमॅनला हाणलं,
नाही हो,
बर
वायरमॅनला हाणलं,
खोटं बोलताय दोघ जण.
दोन मिनिट थांब.
वायरमॅनला हाणलं आणि ही नंतर मागून आली. वायरमॅन गेल्यावर यांच्या दोघांनी दोघींचा प्लॅन झाला. ही म्हणली तुला जेलमध्ये जावं लागणार होता, सरकारी माणसाला तू हाणलंय.
यांचा प्लॅन झाला की आपण खोटं सांगू, वायरमॅनने आमच्या हात टाकला.
जर माही डोक्यात शपथ म्हणा, मी म्हण म्हणा
नाही.
हा घे घे
नवरा मरूच नाव
नाही नाही
शपथ घे, घे
घे,
नाही नाही
शपथ घे ना
घे शपथ घे.
शपथ घे ना,
शपथ.
नाही ना नाही
घे शपथ. याचा अर्थ खोटं होतं नाही,
खरं आहे का खोटं आहे सांग मग ते.
नाही नाही.
खोटं होतं का नव्हतं हे सांग मला पहिले.
ही म्हणली होती मला.
का ग?
ए तुला काय अकल आहे का नाही?
अरे लाजा बीजा आहे का तुम्हाला?
आता तिने मारलंय तुमच्या बायकोने, एवढं मोठं मारलंय ते.
निश्चित शरीराने वाढली काय? काय मारले
अरे मारला मग काय तो केस करायला गेला तो आमच्याकडे येत होता, माणूस लय शान आहे ना.
हा,
आता म्हणते हात धरलं ना, आता म्हणते मारलंय, म्हणजे तो डोक्यात फरक झाला काय
मग आता तिने मारलंय म्हणलं तुला जेलमध्ये जाऊन बसावं लागेल म्हणून म्हणलं की असं
काय आकलीचा भागेन मोकर गावात पंचनामा करीत बसली का
म्हणून ही आयडिया केली का?
हा ना, हा ना,
धामाची.
नाही ना राहून दे, थांबा
हा ना.
हा
हाणू नका.
अहो पण एखाद्याची नोकरी जाईल ना, तुम्ही काय करताय बावळा काय बरं?
हात मोडलं नाही मी हो.
तुला इकडे इकडे पुढे पुढे पुढे.
पण ही बाई नुसती शरीराने वाढली, मेंदू बारीक राहिला काय तिचा?
अहो ही
लय बारीक आहे तिचा
अरे
काय हिची
मेंदू.
आणि तो झाला वाढला का
चुकी सगळी.
तुम्हाला माहिती आहे की एक गोष्ट एक गोष्ट ध्यानात धरा, सकाळच्या पारी सहा वाजता हे वायरमन लोक घराच्या बाहेर पडत येत.
बिना आकली?
तुम्हाला सांगतो या पोलाव चढायचं म्हणलं ना, कोणच्या वायरीला कुणी कोण करंट येईन सांगता येत नाही.
आणि चढायचं तरी सोपं आहे का? वरून खाली पडलं तरी हातपाय जातात ना मोडून.
अरे दररोज सकाळच्या बारी बायकांचे कुकू पुशी देत ते आणि मग बाहेर पडत येत, कारण त्याच बायकोला माहित नसतं महानवऱ्याला कवा शॉक बसन आणि तो कधी घरी येईन आणि कधी मरण.
आज तो बिचारा बाहेर गावान आपल्या गावात नोकरी करतोय आणि त्याला आपण
आपल्या चुक्या आपण लाईट बिल भरीत नाही तर लाईट थोडी लाकलूक करायला लागली. ते चोवीस घंटे ड्युटी करतात, चोवीस घंटे आपल्या घरातले दिवे जाळीत येत, आणि तरी आपण एक दिवस दम काढू शकत नाही. एक दिवस फक्त एक दिवस लाईट गेलं कुठे तू भाडखाऊ लाजबीज ऐक नाही, तुला बिल भरतो तर आम्ही ते रातची बाराला यायचं आणि तुमची डीपी चालू करून द्यायची, आणि तू ही असलं असलं पाप केलं.
अहो रातच्या बारा एकला सुद्धा तुम्हाला. हा आणि गरीबाव केला असता ना अन्याय आपण आता यांचं बायांचं वावराटांचं ऐकून यांचं मेंदूच कमी
ही म्हणली म्हणून मी म्हणली.
अहो पण तुम्ही बिल
नुसते
ते काय झालंय,
भरा ना,
शरीराने वाढलेले.
नाही नाही काय झालंय, बायांचं कुठं चलत म्हणून बायांनी
तुम्ही बिल भरा, बिल भरलं होती काय राव कट करतात तुमचं लाईट बिल.
हा पण लय अति होतं ना काही ठिकाणी मग हे असं ओव्हर आलं.
डोकं लावलं तर त्या बिचाऱ्याची नोकरी गेली असती.
हा
बरं काय बायाला प्रूफ आहे काय काही?
पैसे जाऊ कमी
हा तुझा बाई तू असंच पेटवायची कामं कर, अशीच पेटवायची कामं कर, जरा चांगलं कर ते.
कुठे जाते तो नवऱ्याला बोलून घे, थांबतो आकडे बघतो जराशी का जरा चांगले सल्ले काय खाती, जरा चांगले सल्ले देत जा ना.
अन्न खात असल्यासारखं वागा जरा.
गावरान अन्न,
हा लय गावरान
हा गावरान खाती त्याच्यामुळे अशी बुद्धी आहे तुही.
गावरान
एकाने म्हणते तो नवऱ्याला फोन लाव, त्याला ते वायरमनच्या हातापाया पडू आपण, बा आम्ही काय केलं नाही, आम्ही लाईट बिल भरतो, मरून तोच त्याला आणलं आणि वरून तूच त्याची बदनामी करायला निघाली.
गावरान काय वागा ते.
अरे काय म्हणा तुला, मला असं वाटतं तुझ्या ठोक्यात दगड घाल. तिचं काय तुला मेंदूत पाणी झालं का तुया, तू खाती काय?
आणि हाणायचं काय कारण आहे राव सरकारी कर्मचाऱ्याला?
अहो बघा बघा आणणार राव वायरमॅन राव.
नाही नाही, वायरमन लोक जेव्हा तुमची सेवा करताना चिकटून मारतात तेव्हा तुमचं कोण येतं का सांगतो?
काय राव वागात्यात बाय आणि काय वाढले.
साहेब आमचं चुकलंय, तुम्ही काही बोला आता, आता तुम्हाला जी बोलायचं ती बोला, आम्ही बोलणे काय तर.
चुकलं चुकलं खरंच चुकलं. नाही ना मी तुमचं ऐकून राव बोललो काही पण त्याला मग अहो सरपंच आता ह्या
अबे तुम्ही सरपंच आहेत गावचे, तुम्ही सांगायचं काम आहे आमचं.
अहो बोलणारच.
बाया असल्या चालीच्या
अबे हिने मला सांगितलं कोणच्या नवऱ्याला बायकोच बायकोच खरंच वाटत नाही राव, खोटं कसं काय वाटत?
यांच्या चाली आहे अशा.
बरं का ताई, आम्ही घर सोडतो म्हणजे आमची आम्हाला बी बायका पोरं आहेत घरी, आम्ही कोणाच्या इज्जतीला हात घालायला नाही घर सोडित.
हा नाही अवघड आहे.
चुकलो माझं दादा, मी हिचं ऐकायलाच नव्हतं पाहिजे.
हा.
म्हणजे तू आधी हाणलं त्याच गेलं.
चुकलं नाही ती वायरमॅनची ना माफी मागा.
चला मी चालले, सॉरी चुकलं आणि तुला सल्ला दिल्याबद्दल सॉरी.
यांनी ना यांनी ना थांब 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 यांनी
मी चालले.
ए ती माफी माग त्याची.
यांनी यांनी मेन प्रॉब्लेम काय केलाय माहिती का?
मग सांगितलं ना.
हे भेले तुम्ही केस करता म्हणून.
अहो, आम्ही केस नाही करीत, तुम्हाला संधी देऊ.
तुम्हाला रोजच येते, कोणावर केस करते?
मग काय आता कुणावर केस करायची, कुणा
कोणा कोणा केस करतात तिथून?
रोज एक जण देतोय, एक बाया बोलती, कोण ना कोणी घोड्यात लाईट
हा,
बरं, याच्यात वायरमॅनचा काय दोष आहे?
राहत. आज
सरकारी यंत्र, सरकारची काम आम्हाला करावं लागतात ना.
रोज खेटर आहेत त्यांना.
वायरमॅनचं काय, डीपी खोल म्हणल्यावर डीपी वडली खाली, काय प- आता आकडा काढ म्हणल्यावर का- काढलं, कनेक्शन कट कर म्हणल्यावर.
त्याचं काय चुकलं होतं का? आपण लाईट बिल भरलं नाही सात आठ महिने झाले.
हाय वरून दाबाव आहेत त्यांना.
आपली दंडीशाहीचा गाडा सरपंच आपलाय म्हणून लाईट बिल नाही भरायची, ही कोणची पद्धत झाली?
अहो, हाय महावितरण काय आमच्या बापाची गरज आहे का? आम्ही गावापुरती कामं करतो, मग त्यांना वरून दाबी, त्यांना त्यांची कामं करावंच लागत.
हे मला नाही पटलं. हे सगळ्या गावात तो आज ठेट्या केली कामान धामाची, आता सगळ्या गावात होणार. वायरमन याच्या बायकोचा हात धरला होता, वायरमन याच्या बायकोचा हात धरला होता. काही गरज आहे का या गोष्टीची?
काल एक आमचा कर्मचारी नाही नाही, काल एक आमचा कर्मचारी रात्री साडेबारा वाजता पोलवर चढला आणि जाग्यावर गेलाय.
दुसऱ्याच्या गावाला होत असताना आपली पण जाते ना त्याच्यात.
काय करायचंय आता?
गेला गेला असं गेला होत्यात घटना सारख्या आपण
काय त्याच्या घरच्यांनी बघायचं
अहो लय घटना घडत यांच्या. याला का मरण येईन भरोसाच नाही.
है ना.
कधी पोलला करण बरं लोकांनी काय होणार, लाईट लागत नाही, वर चढ चढावं लागत आहे साहेब पोटा करता.
चढावं लागते
पण एका झटक्यात जीवानिशी जाते.
जात्यात.
आपल्या लोकांना हे नाही कळत यांच्यावर किती अवलंबून येत आपण.
नाही अवघड आहे. आता इथून पुढं जर काय घडलं ना तर मला व्यवस्थित पाहावं लागेल.
साहेब आता इथून पुढे आमचं चुकलं बाबा. आता सरपंच उलट गावात गावात आहे ना, तुम्ही एक दौंडी द्या, लाईट बिल पूर्णपणे लोकांनी भरून टाकावा, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल.
हा हा भरून टाका. आणि जो नसेल ना भरत नाही आपण जाऊ त्यांच्या संग डायरेक्ट.
हा डायरेक्ट ठराव द्या, कारण लाईट बिल का नाही भरायचे?
हा बरं होत.
तुम्हाला शेतीत लाईट फुकाटे, मग तुम्हाला घरच्या लाईटी भरता येत नाही.
हा भरलेच पाहिजे ना.
आता त्यातला मी बी मी आठ महिने झाले घरचं बिल नाही, मी लगेच भरतो.
नाही भरून टाका ना आता.
भो साहेब मला ती बिल द्या, ती ऑनलाईन ऑनलाईन
नाही आहे
ना ना विषय असा होतोय बर
लगेच मारून टाकते ती.
तुम्हाला सोडलेलं
का.
आणि ती लाईट तुम्ही तोडलेली मला बी कळालं, त्यांनी कनेक्शन कट केलंय लाईट म्हणून लाख लोक लाख लोक लागते आपली.
आहे त्याच्या.
अहो या बायांना लागली मालिका सवय, लाईट नसली की चावळ्यावानी अशी मेंदू चालते त्यांचं, मग काही सुचतंय त्यांना बोलाय.
कोणावर आक्षेप घ्यावा, कोणावर अन्याय करावा, कोणावर ह्या गोष्टी कळाल्या पाहिजे. हे जर भावबंद सगळ्या एका संग केलं असतं तरी चाललं असतं, शिवाय वाद निर्माण करून.
नाही नाही ना ना हा, नाही बिल भरून टाका.
पण सरकारी कर्मचारी वायरमन अरे त्यांचं जीवन काय, तुमच्या दारात भिकार येते रे भरण बिल, जस काय तुम्ही त्यांच्यावर आहेर करतात, उपकार करतात, बिल मागतात.
येतात ना. बरं झालं हे आणि हे तरी होता बघाय, नाही तर आपण ह्याच्यावर गेला होता आणि
मी इथं होतो, खाली चालू होतो बरं. म्हणलं आता वायरमॅन आलेलं दिसतोय, म्हणलं काय
अहो, आम्हाला कोण वाले आमच्या माग काय सीसीटीव्ही कॅमेरा घेऊन काय काय आहे काय?
काय कोणाच्याच मागे नाही
हा?
हे नसता गरीबाव केला होता ना आणि
सीसीटीव्ही कॅमेरे.
काय तुम्ही मारला असता,
गरीब म्हणजे केसच केली असते. आता कोणच्या नवऱ्या कोणच्या बायकोचा हात धरला नवरा गप्प बसणार?
मोकला असता नोकरीला, न लेकरं बाळ त्याची त्याची लेकरं बाळ, मग ती पाप कोणाला यांचं झालं मालिका,
नोकरी एका मिनिटात गेली असती, नोकरी एका मिनिटात गेली असती, बाईचा हात धरला म्हणून केस झाली असती.
नोकरी गेली असती, जेलमध्ये गेला असता.
आपल्या डोक्यावर आलं पाप, तो गेला त्याचा प्रपंच उद्ध्वस्त.
साहेब चुकलं आमचं, या तुम्ही आता,
हा
नाही.
मी बिल भरतो, तेवढं कनेक्शन जोडा फक्त.
नाही ना ना भरून टाका ते बिल, त्याला काय त्रास देताय.
नाही लगेच भरतोय मी, मी लगेच ऑनलाईन भरतो, मी लगेच कनेक्शन जोडून.
चल मग अजून कोणाचं असेल ना मी पण येतो, चल मी येतो स्वतः, चल.
हा चला.
निशा इकडे काहीतरी सल्ले देताना ना थोडेसे व्यवस्थित देत जा.
अहो पण ती हाणलं तुमच्या बायकोनी त्यांना.
अरे हाणू दे, पण तुम्हाला कळ- मला फोन लावायचा, तो नवऱ्याला फोन लावायचा, इकडे असा, पण त्याला समजून सांगितलं असतं ना.
आता मग आता तिला काय सांगू?
त्या बिचारीत नोकरी गेली असते ना जर केस भानगड केली असली तर. याचा विचार करीत जाणार, त्यांच्या जीवावरच आपण जगत होतो. ह्या चोरून लाईटी वापरीत होत, कोण कोण आपल्याला काय कोणी मालक आहे का? त्यांनी जर अशी प्रत्येक जणावर केस करायला सुरुवात केली तर कोणाला लाईट सगळं नाही वापरता येणार माहिती का? शेगडी बरी घरात चलत तुया, हिटर बरं चलतो त्या टायमाला तुला त्यांनी जर अं, घरात आणून केस केल्यावर कळन का मग तुला काय आहे आणि काय नाही? काय डोक्याचं भागणं हो तिकडे गाय बन्या आणायचं ते वालून.